स्वागत आहे मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कालचा घटक कंटिन्यू करत आहोत. विभाज्यतेच्या कसोट्या पाहिल्यानंतर विभाज्यतेच्या कसोटीच्या ज्ञानावर आधारित, उपयोजनावर आधारित आज काही उदाहरणं पाहणार आहोत आपण स्पष्टीकरणासह. तर चला, वेळ न घालवता आपण उदाहरण पाहायला सुरुवात करूया. पहिलं उदाहरण आपल्या समोर आहे, आठशे पंधरा या संख्येला खालीलपैकी कोणत्या संख्येने निःशेष भाग जातो? आठशे पंधरा ही संख्या वाचल्यानंतर जर कसोटी आपण व्यवस्थित अभ्यासल्या असतील तर आपल्या पटकन लक्षात येईल, या संख्येच्या एकक स्थानी पाच हा अंक आहे आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच किंवा शून्य हे अंक असतात त्या संख्येला पाचने निःशेष भाग जातो आणि दिलेल्या पर्यायामध्ये पर्याय क्रमांक तीन हा योग्य पर्याय आहे. त्यानंतर आपल्यासमोर दुसरा प्रश्न आहे, चारशे सव्वीस या संख्येला सहाने निःशेष भाग जातो हे निश्चित करण्यासाठी टिंबटिंबची व टिंबटिंबची कसोटी वापरून निर्णय घेता येतो. कालच्याच व्हिडिओमध्ये आपण हे पाहिलं होतं की सहाची कसोटी असेल, बाराची कसोटी असेल किंवा चौदाची कसोटी असेल, ह्या कसोट्या निश्चित करण्यासाठी सहाची कसोटी जर आपल्याला निश्चित करायची असेल तर दोन आणि तीन यांची कसोटी तपासून पाहावी लागणार आहे. त्याचप्रमाणे बाराची कसोटी पाहायची असेल तर तीन व चार ने तपासून पाहावं लागणार आहे आणि त्याचप्रमाणे चौदाचं बघायचं असेल तर सात व दोन न बघावं लागणार आहे. आणि मग या प्रश्न जर आपण समजून घेतला, सहाने निःशेष भाग जाणे म्हणजे सहाने निःशेष भाग जाणे म्हणजे दोन व तीन आणि इथं दोन गाळायला जागा दिली आहे. आता दोन व तीन ने जातो हे निश्चित करावं लागणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हा सुद्धा या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक होतोय. विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं वेगळ्या स्वरूपाचं, जिथं आपल्याला काळजीपूर्वक प्रत्येक शब्द वाचावा लागेल अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न सोडवताना गोंधळून न जाता शांतपणे प्रश्न वाचायचा आहे, पर्याय वाचायचे आहेत आणि मग आपला योग्य पर्यायाचा क्रमांक निवडायचा आहे. प्रश्न क्रमांक तीन, खालील विधाने वाचून योग्य पर्याय निवडा. विधान वाचायला सांगितले आणि त्याच्यानंतर पर्याय योग्य निवडा म्हणून सांगितलेला आहे. पहिला विधान आहे, अविधान असं आहे, दोनशे चौतीस ला दोनशे दोन ने निःशेष भाग जातो. आता इथं पटकन आपण हे विधान योग्य आहे की अयोग्य आहे याला खून करून घ्यायचे आहे. दोन ने भाग जाण्यासाठी आपल्याला कसोटी माहित आहे, एका स्थानी दोन, चार, सहा, आठ किंवा शून्य हे अंक असतील तर दोन ने निःशेष भाग जातो. त्याप्रमाणे इथं चार आहे म्हणजे हे विधान सत्य आहे असे आपण याला खून करून पुढे जायचं. दोनशे चौतीस ला तीन ने निःशेष भाग जातो. आता तीनची कसोटी आपल्याला काय सांगते, अंकांची बेरीज केली असता बेरीज जर तीनच्या पटीत येत असेल किंवा तीन ने भाग जाणारे असेल तर त्या संख्येला तीन ने भाग जातो. बेरीज करून बघूया, दोन अधिक तीन पाच, पाच अधिक चार नऊ, नऊ ही बेरीज तीनच्या पटीत आहे आणि म्हणून हे विधान सुद्धा कसे आहे, सत्य आहे.
आता तिसरं विधान असं सांगतंय दोनशे चौतीस ला सहाने निशेष भाग जातो. आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं किंवा आताच्या पूर्वीच्या गणितामध्ये पाहिलं, उदाहरणामध्ये पाहिलं होतं की एखाद्या संख्येला सहाने निशेष भाग जातो का नाही हे ठरवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, त्या संख्येला दोनने भाग जातो का आणि त्या संख्येला तीनने भाग जातो का पाहिलं भाग. जर दोनने व तीनने जात असेल तर निश्चितपणे सहाने भाग जातो. म्हणजे हे उदाहरण हे विधान सुद्धा सत्य आहे. आता पर्याय आपल्याला निवडायचे, त्यातला पर्याय असा आहे केवळ अपर्याय योग्य आहे. आता जर केवळ अपर्याय योग्य असं म्हणत असेल तर आपण काढलेलं त्यातलं दुसरं विधान आणि तिसरं विधान, ब विधान आणि क विधान सुद्धा बरोबर आहे, त्यामुळे हा पर्याय चुकीचा ठरतो. त्यानंतर केवळ ब पर्याय म्हणले, आपण ठरवल्याप्रमाणे के विधान अ पण बरोबर होतं, त्यामुळे हा पर्याय चुकीचा ठरतो. आता तिसरा पर्याय आपल्याला काय आहे, पर्याय क मधील निष्कर्ष पर्याय अ व ब वरून काढता येऊ शकतो. बघा आताच मी थोड्या वेळापूर्वी तुम्हाला म्हटलं की सहाने भाग जायचा का नाही हे ठरवायला आपल्याला काय करावं लागेल, दोनने जातो का नाही म्हणजेच अ विधानाचा आधार घ्यावा लागेल आणि तीनने जातो का नाही हे ठरवण्यासाठी ब विधानाचा आधार घ्यावा लागेल. म्हणजेच इथं पर्याय तीन योग्य वाटतं तरी पण आपण चौथा पर्याय वाचायला पाहिजे. चौथा पर्याय काय म्हणतो, अ ब क अयोग्य आहे. आपण तर हे आपल्याला माहित असलेल्या नॉलेजच्या आधारे, ज्ञानाच्या आधारे हे तिन्ही पर्याय योग्य म्हणले आणि इथं तर हे अयोग्य म्हणते, हा पर्याय बरोबर असू शकत नाही. आणि मग काढलेल्या उत्तरानुसार विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक तीन हा या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक आहे. विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एक आपल्यासमोर एक उदाहरण आहे. उदाहरण असं सांगतंय आठशे अठ्ठ्याऐंशी ला आठ ने निशेष भाग जातो, आठशे अठ्ठ्याऐंशी ला आठ ने निशेष भाग जातो. तसेच टिंबटिंबने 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 व टिंबटिंबने निशेष भाग जातो. आपण काल कसोट्या पाहिल्या होत्या कालच्या व्हिडिओमध्ये, त्यात असं आपण ठरवलं होतं सहाने भाग जाण्यासाठी दोन व तीन बघायचा आहे, आठने भागासाठी दोन व चार ने भाग जातोय का पाहायचा आहे. आता इथं आठ ने भाग जातोय याचाच अर्थ त्या संख्येला दोन ने व चार ने सुद्धा भाग जाणार आहे. आता पर्यायात आपण इथे लिहू शकतो थोड्या वेळासाठी दोन आणि चार. आता आणखीन दोन गाळ्याला जागा आहेत आणि त्यानंतर आपण पर्यायाकडे बघितलं तर केवळ दोन ने म्हणतंय, पण ज्या अर्थी दोन न जातोय त्या अर्थी आठ न जात असेल तर चार न सुद्धा जाणार, त्यामुळे हा पर्याय योग्य असणार नाही. केवळ दोन नाही कारण चार न पण जातोय. इथं काय म्हणतंय केवळ दोन तीन चार, म्हणजे तीन न जातो नाही आपल्याला चेक करावं लागेल. दोन आणि चार आपल्याला माहित आहे, आपण इथं लिहिले आधीच, त्याप्रमाणे आता तीन न जातो नाही चेक करावं लागेल. तीनची कसोटी काय सांगते, अंकांची बेरीज करा, आठ अधिक आठ सोळा अधिक आठ चोवीस, चोवीस तीनच्या पटीत आहे किंवा तीनच्या पाड्यात आहे, तीनने भाग जातोय म्हणजेच तीन न पण भाग जातोय.
आणि आता पाहिलेल्या उदाहरणाप्रमाणे, त्याच्या आधीच्या पाहिलेल्या उदाहरणाप्रमाणे जर एखाद्या संख्येला दोन ने भाग जात असेल आणि तीन ने भाग जात असेल, इथं दोन ने लिहिले ना आपण थोड्या वेळासाठी आणि इथं तीन ने लिहिले, म्हणजेच या उदाहरण संख्येला सहा ने सुद्धा भाग जाणार आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक तीन, दोन तीन चार सहा हा पर्याय योग्य उत्तराचा पर्याय आहे. आठ ने पुढचं उदाहरण असं आहे विद्यार्थी मित्रांनो, आठ ने विभाज्य म्हणजे आठ ने भाग जाणार, विभाज्य म्हणजेच भाग जाणार आहे. सर्व संख्या टिंब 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 असं दिलंय आणि त्याच्यानंतर खाली आपल्याला दिलंय वरील विधान पूर्ण करून पुन्हा लिहिण्यासाठी योग्य पर्याय सांगा. म्हणजे ह्या विधानाला सुसंगत असं खालचं विधान कोणतं आहे ते आपल्याला पाहायचं आहे आणि ते कशाच्या आधारे पाहायचं आहे, ज्या आपण विभाज्यतेच्या कसोट्या पाहिल्या त्याच्या आधारे पाहायचं आहे. आणि पहिला पर्याय आपल्याला दिलाय दोन ने व सहा ने विभाज्य असतात, म्हणजे आठ ने विभाज्य असणाऱ्या सर्व संख्या, सर्व म्हणते आठ ने विभाज्य असणाऱ्या सर्व संख्यांना दोन ने भाग जातो, परंतु सहा ने भाग जाईलच असे नाही, कारण सहा ने भाग जाण्यासाठी त्या संख्येच्या अंकाची बेरीज तीनच्या पटीत असायला पाहिजे. असं प्रत्येक वेळेस असेलच असं नाही, त्यामुळे आपण सर्व संख्यांना भाग सहा ने भाग जाऊ शकतो असं म्हणू शकत नाही. त्यानंतर पर्याय आपल्याकडे दुसरा आहे दोन ने चार ने विभाज्य असतात. आता आठचे विभाजक दोन आणि चार आहेत आपण माहित आहे, आणि याच्या पूर्वीच्या उदाहरणात आपण बघितलं ज्या संख्येला आठ ने भाग जातो त्या संख्येला दोन ने व चार ने जातो, किंवा ज्या संख्येला दोन ने व चार ने जातो उलट त्या संख्यांना आठ ने भाग जातोय, त्यामुळं हा पर्याय योग्य असू शकतो. तरी पण आपला पुढचे पर्याय वाचायचे. पाच ने दहा ने विभाज्य असतात. आपल्याला पाचची कसोटी असं सांगते, त्या संख्येला संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच किंवा दहा ने भाग जाण्यासाठी शून्य असायला पाहिजे. अशा प्रत्येक संख्येला भाग जाईलच आठने असं नाही, त्यामुळे पाचचं हे सुद्धा विधान चुकीचं असू शकतं. आणि पुढे असं दिलंय दोन चार व सहा, ही तर आपण मगाच बघितलं की सहाने भाग जात नाही, त्यामुळे दिलेल्या विधानापैकी अगदी योग्य उत्तराचा कार्य पर्याय कोणता असेल तर तो आहे दोन ने व चार ने विभाज्य असतात, म्हणून पर्याय क्रमांक दोन हा या ठिकाणी योग्य उत्तराचा पर्याय आहे. प्रश्न सहावा असा आहे, खालील चौकोनातील संख्या अभ्यासा व पर्यायातील अचूक विधान निवडा. एक संख्यांचा आराखडा दिलेला आहे आणि त्यात काही संख्या दिल्या आहेत, थोडक्यात वाचूया आपण. एक सात तेरा एकोणीस, दोन आठ चौदा वीस, तीन नऊ पंधरा एकवीस, चार दहा सोळा बावीस, पाच अकरा सतरा तेवीस, सहा बारा अठरा चोवीस. ह्या रखाना अभ्यासायचा आहे आणि त्याच्यानंतर ह्या विधानातून कोणतं विधान अचूक आहे हे आपल्याला शोधायचं आहे दिलेल्या प्रश्नात सांगितल्याप्रमाणे. आता पहिलं विधान असं सांगतंय दोन व तीनच्या स्तंभात, दोन व तीनचा स्तंभ हाच स्तंभ आहे, केवळ संयुक्त संख्या आहेत. दोन व तीनच्या स्तंभात केवळ संयुक्त संख्या आहेत. आता आपण number system किंवा संख्या पद्धतीमध्ये मूळ संख्या शिकत असताना असं पाहिलं होतं की दोन व तीन ह्या मूळ संख्या आहेत. ह्या संयुक्त संख्या होतील का? नाही. ह्या त्या स्तंभात आहेत का नाही? आहेत. आणि मग त्यांनी काय म्हणतं की तर केवळ संयुक्त संख्या आहे, मग हे विधान सत्य असू शकतंय का? तर हे विधान सत्य असू शकत नाही. आता परत आपलं असं विधान दिलंय, पहिल्या स्तंभात एक अशी संख्या आहे, एक ही अशी संख्या आहे जी संयुक्त व मूळ नाही. आपण जे अभ्यासलं संख्या पद्धतीमध्ये किंवा मूळ संख्यामध्ये त्यात असं अभ्यासलं होतं की एक ला संयुक्त पण म्हटलं जात नाही आणि मूळही म्हटलं जात नाही. हे विधान सत्य आहे. आपल्याला अचूक विधान शोधायचं होतं, अचूक विधान आपल्याला सापडले तरी सुद्धा आपण चुकीचं ठरू नये म्हणून आपण खालचे पर्याय सुद्धा वाचण्याची काळजी घ्यायची आहे, दक्षता घ्यायची आहे. पहिल्या स्तंभात एकही मूळ संख्या नाही. आपण जर पहिला स्तंभ बघितला तर याच्यामध्ये सात, तेरा आणि एकोणीस ह्या तीन मूळ संख्या आहेत, त्यामुळे हे पण विधान आपलं अचूक नाही. पाचव्या स्तंभात स्तंभ स्तंभ आणि रकाना, स्तंभ म्हणजे उभं, पाचव्या स्तंभात एकूण सहा मूळ संख्या आहेत. पाचवा स्तंभ कोणता आहे आणि ह्याच्यात किती संख्या आहेत? चार. इथं सहा म्हटलंय, त्यामुळे हे पण विधान अचूक नाही, हे चुकीचं विधान आहे. आणि म्हणून पर्यायाचा क्रमांक इथे योग्य कोणता आहे? पहिल्या स्तंभात एक ही अशी संख्या आहे जी संयुक्त व मूळ नाही. यानंतर पुढचं उदाहरण बघणार आहोत आपण. विद्यार्थी मित्रांनो, परत आपल्याला पुढचं एक उदाहरण दिलंय, त्यासाठी पण रकाना दिलेला आहे. प्रश्न असा आहे, खालील तक्ता नीट अभ्यासा, त्यावरून योग्य विधान निवडा. तक्त्यात काही संख्या दिल्या आहेत, काही स्तंभ आहेत, काही रकाने आहेत. एक, सात, तेरा, नऊ, पंचवीस, दोन, आठ, चौदा, वीस, सव्वीस, तीन, नऊ, पंधरा, एकवीस, सत्तावीस, चार, दहा, सोळा, बावीस, अठ्ठावीस, पाच, अकरा, सतरा, तेवीस, एकोणतीस, सहा, बारा, अठरा, चोवीस, तीस. अशा पद्धतीने काही स्तंभ आणि काही रकान्यामध्ये ह्या संख्या दिलेल्या आहेत. आणि खाली दिलंय पहिल्या स्तंभात येणाऱ्या सर्व मूळ संख्या आहेत. आता पहिला स्तंभ एक न सुरू होतोय आणि आपण अभ्यासल्याप्रमाणे, आपल्याला माहित असल्याप्रमाणे एक ही संख्या संयुक्तही नाही आणि मूळही नाही. याचा अर्थ हे पहिलं विधान सत्य असू शकत नाही, हे चुकीचं विधान आहे. त्यानंतर दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या स्तंभात येणाऱ्या सर्व संख्या संयुक्त आहेत. आता दुसरा, तिसरा आणि चौथा स्तंभ बघूया. दोन, अठरा, चौदा, वीस, सव्वीस सर्व संख्या सम आहेत, यांना भाग जातोय. तीन, नऊ, पंधरा, एकवीस, सत्तावीस ह्या तीनच्या पटीतील संख्या आहेत, यांना पण तीन न भाग जातोय. चार, दहा, सोळा, बावीस, अठ्ठावीस याही संख्या संयुक्त आहेत, यांनाही भाग जातोय. त्यामुळं हे विधान सत्य आहे असं आपण म्हणू शकतो.
चार दहा सोळा बावीस अठ्ठावीस हे विधान सत्य आहे असं आपण थोड्या वेळासाठी म्हणू शकतो. त्यानंतर पुढचं विधान आहे आपल्या पाचव्या स्तंभात येणाऱ्या सर्व संख्या मूळ आहेत. सॉरी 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 थोडा घोळ होतोय. दुसरं विधान आपण परत एकदा काळजीपूर्वक बघूया. असा परीक्षेत सुद्धा आपली जमली होण्याची शक्यता असते. बघा, दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या स्तंभात येणाऱ्या सर्व संख्या संयुक्त आहेत असे हे विधान आहे. दुसऱ्या स्तंभाची सुरुवात दोन होते आणि दोन ही संख्या मूळ ही नाही आणि सॉरी दोन ही संख्या मूळ आहे, संयुक्त नाही. त्याचप्रमाणे तिसरी तिसऱ्या स्तंभाची सुरुवात तीन होते, ही संख्या मूळ आहे, संयुक्त नाही. इथं सर्व संख्या संयुक्त म्हणते, त्यामुळं हे विधान सुद्धा चुकीचंच आहे. तिसरं विधान आहे पाचव्या स्तंभात सर्व संख्या मूळ आहेत. आपण पाचवा स्तंभ जर नीट अभ्यासला, पाच अकरा सतरा तेवीस एकोणतीस या स्तंभात येणाऱ्या सर्व संख्या ह्या मूळच आहेत, हे विधान मात्र सत्य आहे. आणि दिलेल्या मांडणीनुसार स्तंभावर संयुक्त व मूळ संख्या शोधता येत नाही. तर इथं शोधलेत आपण, इथं शोधलेत, इथं शोधलेत, त्यामुळे हे विधान सुद्धा चुकीचं आहे. आणि दिलेला पर्यायातला पर्याय क्रमांक तीन पाचव्या स्तंभात येणाऱ्या सर्व संख्या मूळ आहेत हे विधान या ठिकाणी योग्य आहे आणि म्हणून पर्यायाचा क्रमांक तीन हा योग्य पर्याय क्रमांक ठरतो. मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज काय विभाज्यता कसोटी यावर आधारित काही उदाहरणं सोडवले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आणखी थोडीशी काठिण्य पातळीनुसार जास्त काठिण्य पातळीची उदाहरणं आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या गरजू मित्रांना चॅनलविषयी माहिती द्या. धन्यवाद.